सूनबाई, कुठे आहेस ग बाळा? जी बाबा, मी इथेच आहे. संजनाने स्वयंपाकघरातून आपल्या सासऱ्यांना उत्तर दिले. तेव्हाच ओम प्रकाशजी स्वयंपाकघरात जाऊन थैला ठेवत म्हणाले, हे घे बाळा, श्रावण महिना चालू आहे तर एकदा व्यवस्थित खीर कर. संजनाने थैला उघडून पाहिला तर त्यात 1-1 किलोच्या दुधाच्या 10 पिशव्या होत्या. बाबा, इतकं दूध कशासाठी? खीर तर 2 किलो दुधातही होते आणि सगळ्यांना पुरते. मग 10 किलो का आणलं? आणि तसंही श्रावण भाद्रपदात दूध पटकन आंबट होतं, ती म्हणाली. तेव्हाच रागाने भरलेल्या सासू शीलादेवी स्वयंपाकघरात शिरल्या. आल्या आल्या पतीला म्हणाल्या, दूध ठेवलंय ना, मग आता स्वयंपाकघरात तुमचं काही काम नाही, चला बाहेर. ओमप्रकाशजी आपल्या खोलीत निघून गेले. इथे मात्र संजनावर संकट आले. सासू म्हणाल्या, का ग, 2 किलो दुधाची खीर करून माहेरी पाठवायची आहे का? इथं तुला कुणी दिसत नाही का? ऐक, हे सगळं दूध वापरून आत्ताच खीर करून घे. 2-3 भांड्यात ओतून संध्याकाळपर्यंत गार कर आणि फ्रीजमध्ये ठेव. लक्षात ठेव, मध्येच जाऊन खीर खोटी करू नकोस. उद्या रविवार आहे. तुझ्या दोन्ही नणंदा त्यांच्या नवऱ्यांसह आणि मुलांसह येणार आहेत. सगळे इथेच जेवतील, त्यामुळे खीर आजच करून ठेव, म्हणजे उद्याचं तुझं काम थोडं कमी होईल. मोठं पातेलं काढते, आत्ताच दूध गरम कर आणि बाकी तयारी कर, असं सांगून शीलादेवी बाहेर गेल्या. संजनाचं लग्न होऊन 10 वर्ष झाली होती, पण अजूनही घर सांभाळताना तिला अनेक अडचणी यायच्या. लग्नाच्या वेळी ती अवघी 19 वर्षांची होती. घरात 2 नणंदा होत्या ज्या अजूनही अविवाहित होत्या आणि एक दीर होता जो शिक्षणासाठी बहुतेक वेळ बाहेर असायचा. संजनाला घरकामाची काहीच तक्रार नव्हती, कारण सुरुवातीला सासू आणि नणंदा मिळून सगळं काम करायच्या. 20 वर्षांची होताच ती एका गोंडस मुलाची आई झाली. मात्र बाळ जन्मल्याच्या अवघ्या 10-15 दिवसातच सासूबाईंनी तिला पुन्हा कामाला लावलं, कारण तिच्या माहेरून कोणी चौकशी करायला येणारं नव्हतं. तिचे आईवडील लहानपणीच गेले होते आणि तिला आजीनं वाढवलं होतं. अधिक शिक्षणही झालं नव्हतं, कारण घर सांभाळण्याची जबाबदारी चुलते चुलतीची होती आणि आजीही फार काही करू शकली नाही. मुलगा 2 वर्षांचा होताच तिला एक गोडशी मुलगी झाली. त्यानंतर नणंदांची लग्नही पार पडली, पण सासूने स्वयंपाकघराची जबाबदारी संजनावरच टाकली. नणंदांचे लग्न झाल्यानंतरही महिन्यातून दोनदा त्या आपल्या नवऱ्यासह आणि मुलांसह माहेरी यायच्या, पण त्या केवळ आईसमोर बसून गप्पा मारत. मात्र संजनाला मदतीचा हात द्यायचा नाही, उलट नव्या नव्या फरमाईशी करत. जर काम करताना थोडा उशीर झाला तर सासूबाई लगेच ओरडून म्हणायच्या, माझ्या मुलींचं येणं हिला रुचत नाही. नणंदा पूर्ण दिवस माहेरी घालवायच्या, पण कधीही संजनाला जवळ बसवून बोलायच्या नाही. ती दिवसभर काम करत राहायची आणि नणंदा निघून गेल्यावर तर ती पूर्णपणे थकून चूर व्हायची.
रात्री जेवायला बसली तरी सासू लगेच टोमणे मारायच्या, अगं संपूर्ण दिवस स्वयंपाकघरात गेलाय आणि अजून तुला जेवायचंय. संजनाचं मन खूप दुःखी व्हायचं. जेव्हा ती आपल्या पतीशी बोलायची तेव्हा तो तिला उलट समजावत असे. अगं माझ्या बहिणी महिन्यातून एकदा येतात तर तुझं काय जातं? काही दिवस जास्त काम पडलं तर काय मोठं झालं? आणि तसंही तुला घरात बसून दुसरं काय करायचं असतं? इतकंही समजत नाही तुला? हे ऐकून संजनाच्या अंगाचा तिळपापड व्हायचा. स्वयंपाकघरात कोणी डोकवायचं नाही, पण बाहेरून सगळे आदेश मात्र द्यायचे. हे सगळं विचार करता करता नाश्ता पण तयार झाला आणि दूधही उकळून झालं. मग संजना खीर बनवायला लागली. सासूबाई म्हणाल्या होत्या की काम करता करता खीर आपोआप होत असते, फक्त येता जाता चमचा ढवळायचा असतो. जेव्हा खीर थंड झाली तेव्हा तिने ती 3 भांड्यात ओतून फ्रीजमध्ये ठेवली. सकाळी नवा दिवस सुरू होताच तिने पुन्हा नाश्ता बनवला आणि दुपारच्या जेवणाची तयारी सुरू केली. ती स्वयंपाकघरातच होती तेव्हाच दोन्ही नणंदा आपल्या नवऱ्यांसह आणि मुलांसह घरी आल्या. त्यांची मुलं अजून लहानच होती. त्यांच्या सगळ्या गरजा संजनालाच पूर्ण कराव्या लागत होत्या. कोणाला दूध द्यायचं, कोणासाठी खिचडी करायची, छोट्या छोट्या गोष्टी हाताळायच्या. दुपारचं जेवण झालं आणि सासूबाई स्वतः स्वयंपाकघरात गेल्या. सगळ्यात आधी एका भांड्यातली खीर साईडला ठेवली आणि उरलेल्या 2 भांड्यांतून मोठ्या मोठ्या वाट्या काढून आपल्या मुलींसाठी, जावयांसाठी, स्वतःसाठी, पतीसाठी आणि मुलासाठी खीर वाढली. संजनानेही 2 वाट्या घेतल्या. एक आपल्या मुलाला दिली आणि दुसरी मुलीला देणार होती. तेव्हाच सासूबाईंनी तिच्या हातून ती वाटी घेतली आणि आपल्या नातीकडे दिली, जी केवळ 4 वर्षांची होती आणि स्वतः हाताने खाऊही शकत नव्हती. संजनाने हे पाहिलं पण काही न बोलता परत स्वयंपाकघरात गेली. तिने पुन्हा 2 वाट्या खीर भरल्या आणि बाहेर निघणार इतक्यात सासूबाई तिथे आल्या आणि विचारलं, हे 2 वाट्या कुणासाठी? संजनाने शांतपणे उत्तर दिलं, एक माझ्या मुलीसाठी आणि एक माझ्यासाठी. सासूबाई मागे वळल्या आणि पाहिलं तर दोन्ही भांडी रिकामी झाली होती. त्यांना राग आला आणि त्या ओरडल्या, काही लाज आहे की नाही? अजून सगळे खीर खात आहेत आणि तू स्वतःसाठी वाटी भरून बसणार? संजनाने थकलेल्या आवाजात उत्तर दिलं, आईजी मला खूप भूक लागली आहे. सकाळी नाश्ताही केला नाही आणि आता दुपारचे 3 वाजलेत. चक्कर यायला लागली आहे म्हणून आता खीर खाऊन घेते. तुला कोणी सांगितलं सगळ्यांसोबत बसून खायला? सासूबाई ताडकन म्हणाल्या. कधी माहेरी इतकी चांगली खीर खाल्लीस का जेवढं इथे घेऊन बसलीस? ठेव ती वाटी परत. जर कोणी दुसऱ्यांदा मागितली तर माझी बेइज्जती करशील का? संजनाने विनवणीच्या स्वरात सांगितलं, आईजी फ्रीजमध्ये अजून एक मोठं भांडं भरून खीर आहे ना, त्यातून देऊया. छोटी छोटी तोंड बंद ठेव. तुझ्या नणंदा परत जाताना त्यांना मी काहीही न देता पाठवू का? त्या खीर घेऊन त्यांच्या सासरी जातील. 2 डब्यात भरून त्यांच्यासोबत पाठवायची आहे. तुला काय कळणार माहेरहून काय काय आणतात? तुला कोणी दिलं असतं तर तुझीही समज वाढली असती. संजनाच्या हातातून खीरची वाटी घेऊन सासूबाईंनी ती फ्रीजमध्ये ठेवली आणि बाहेर येऊन स्वतः खीर खायला लागल्या.
संजनाने काहीही न बोलता पुन्हा एक वाटी भरली आणि आपल्या मुलीच्या हातात दिली. ती सासूबाईंना पाहत राहिली, ज्या रागाने तिला घोरत होत्या. तेव्हाच ओमप्रकाशजींनी पाहिलं की सगळे खीर खात आहेत, पण संजनाने घेतली नाही. ते म्हणाले, बाळा, तूही खीर घेऊन ये. संजनाने शांतपणे उत्तर दिलं, पप्पाजी, मी नंतर खाईन. नाही बाळा, सकाळपासून स्वयंपाकघरात उभी आहेस, तुला भूक नाही का लागली? ते पुन्हा म्हणाले, जा, स्वतःसाठी खीर घेऊन ये, जेवण नंतरही घेऊ शकतेस. तेव्हा शीलादेवी तडकून म्हणाल्या, तुम्ही तुमचं खाणं बघा, सुनेची चिंता करू नका. गृहिणीचं पोट तर स्वयंपाकाच्या वासानेच भरतं. ओमप्रकाशजींनी पुन्हा संजनाला खीर आणायला सांगितलं. तेव्हा तिचा नवरा म्हणाला, संजना, सगळे खाऊन झालेत, तूही खा. हे ऐकताच शीलादेवींनी आपल्या मुलाकडे आणि सुनेच्या दिशेने रागाने पाहिलं आणि त्यांनी गप्पच राहणं पसंत केलं. हे पाहून ओमप्रकाशजींनी पत्नीला रागाने पाहिलं आणि मुलाला मान खाली घालतानाही पाहिलं. मग ते आपल्या मुलींना म्हणाले, बाळा, आज सकाळी तुम्ही दोघींनी नाश्ता केला होता का? त्यांनी हसत उत्तर दिलं, हो पप्पा, तुम्हाला तर माहीत आहे, आम्हाला सकाळी लगेच भूक लागते, नाश्ता केल्याशिवाय काही कामच सुचत नाही. ओमप्रकाशजी गंभीर होत म्हणाले, हो ग, मला माहीत आहे, पण तुम्हाला हे माहीत आहे का की जेव्हा तुम्ही दोघी इथे येता तेव्हा संजना संपूर्ण दिवस उपाशी असते, एकही मिनिट न थांबता स्वयंपाकघरात राबत असते. आणि आजच नाही, कालपासून ती हिच्या तयारीत होती, नाहीतर ही थंडगार खीर आज तुम्हाला मिळालीच नसती. संजनाने काल सकाळीच खीर बनवायला घेतली होती, संध्याकाळी गार करून फ्रीजमध्ये ठेवली आणि आज सकाळी तुमच्यासाठी नाश्ता करून दुपारच्या स्वयंपाकाला लागली. शीलादेवी, ज्या क्षणी तुझ्या मुली येतात तुझा सूरच बदलतो आणि तुला तुझ्या मुलींशिवाय काही सुचतच नाही. अगं, संजना ही तुझ्या मुलीसारखीच आहे. जर तुझ्या मुलींना त्यांच्या सासरी असं वागवलं गेलं तर तुला सहन होईल का? तुला इतकी चांगली सून मिळाली आहे, तिची किंमत ओळख. भुकेल्या पोटी काम करत राहिली आणि वरून आईबाप नसल्याचे टोमणे ऐकत राहिली तर लवकरच आजारी पडेल, तेव्हा तिला कोणी विचारणारही नाही. आणि हां, माझा मुलगा तो सगळं शांतपणे पाहत राहतो, पण त्याला आपल्या बायकोची काळजी घेणं महत्त्वाचं वाटत नाही. आज रविवार आहे, सगळे मजा करत आहेत, पण कोणी विचार केला आहे का की ही मजा कुणाच्या मेहनतीवर सुरू आहे? हे सगळं ऐकून संजनाच्या डोळ्यांतून अश्रू ओघळू लागले. सगळ्यांचे हात थांबले. कुणालाही पुढे खाणं सुचलं नाही. शीलाबाईही लाजून खाली पाहू लागल्या. त्या उठल्या, संजनाच्या जवळ गेल्या, तिचे अश्रू पुसले आणि तिला स्वतःच्या शेजारी बसवलं. त्या हळूच म्हणाल्या, माफ कर सुनबाई, आज तुझ्या जागी माझ्या मुलींची कल्पना केली तेव्हा कळालं की मुली सगळ्यांच्या सारख्याच असतात.
नाही शीला, खरी मुलगी म्हणजे आपली सूनच असते. ओमप्रकाशजी म्हणाले. लोक सुनेस परकी मुलगी म्हणतात, पण खरी मुलगी तर तीच असते जी आयुष्यभर आपल्यासोबत राहते. आपल्या मुली तर शेवटी एक दिवस परक्या होऊन जातात. त्यांचं बोलणं ऐकून सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. दोन्ही मुली, जावई आणि मुलगा देखील भावूक झाले. शीलाबाई स्वयंपाकघरात गेल्या, खीरची वाटी घेऊन आल्या आणि संजनाच्या तोंडात एक चमचा खीर भरत म्हणाल्या, आधी सगळ्यांसोबत बसून खीर खा. मग हसून सगळ्याकडे पाहत म्हणाल्या, अहो का थांबलात सगळे? माझ्या सुनेने कालपासून मेहनत घेऊन थंड खीर केली आहे, आता ती गरम करू नका. सगळे हसले आणि परत आनंदाने खीर खायला लागले. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं विसरू नका. तुमच्या प्रेम आणि पाठिंब्यासाठी खूप खूप धन्यवाद.